अ, आज आपण अ, तुम्हाला आम्ही जो काय प्रकल्प इथं उभा केलेला आहे त्या संबंधात माहिती देण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. या प्रकल्पाविषयी आणि या हॉस्पिटलविषयी आपण आपल्या माध्यमामध्ये आम्हाला योग्य ती प्रसिद्धी द्यावी ही विनंती आपल्या सर्वांना आम्ही करतो. या युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरची उभारणी गेल्या तीन वर्ष चालू आहे, परंतु यामध्ये या उभारणीच्या मागचं जे अ, कारण आहे ते आपण सर्वांनी जे कोविडचा अ, आपत्काळ बघितलेला आहे आणि त्यातून आपण जे तावून सुलाखून बाहेर पडलेलो आहे आणि त्यावेळेला मिरजेमधील physicians, Miraj group of physicians, doctor Vinod Paramshetti, me, doctor Suraj Tamboli आणि अ, त्याचबरोबर अ, मदत करणारे आमचे सर्व सहकारी या यांनी मिरजेमध्ये वानलेस हॉस्पिटलमध्ये कोविड हॉस डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल चालवलेलं होतं. त्यानंतर माझ्या हॉस्पिटलमध्ये, चव्हाण हॉस्पिटलमध्ये कोविड हॉस्पिटलचं कन्व्हर्शन झालेलं होतं आणि त्यावेळेला ज्या पद्धतीच्या अ, संकट आम्हाला पेशंट ट्रीट करताना आली, त्यावेळेला असा विचार आला की अशा पद्धतीच्या अ, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये एकट्या माणसानं किंवा एकट्या डॉक्टरनं किंवा इंडिव्हिज्युअल हॉस्पिटलनं अशा पद्धतीचे पेशंट्स किंवा त्या प्रकारचे पेशंट्स, जे वेगवेगळे पेशंट्स आपल्याला अ, आम्ही ट्रीट करताना म, आमच्याकडे येत असतात, ते इंडिव्हिज्युअली ट्रीट करणं शक्य नाही आणि अ, सर्वच डॉक्टरनी एकत्र येऊन असं एक प्रकल्प किंवा असं एक हॉस्पिटल उभा करणं गरजेचं आहे की ज्या ठिकाणी सर्व सोयींयुक्त अ, ब- उभारणी करण्यात येऊ शकते आणि अ, रु- रुग्णाला वेगवेगळ्या ठिकाणी जे फिरायला लागतं इन्व्हेस्टिगेशनसाठी किंवा बा अ, काही हायर सेंटर्सना जायला लागण्याची गरज भासते, ते सर्व अ, संकट दूर व्हावी या एका हेतूनं आम्ही सर्वजण एकत्र आलो. यामध्ये डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर सुरेश तांबोळी, डॉक्टर रियाज मुजावर, त्यानंतर डॉक्टर अमित गाडवे या हे सुरुवातीला एकत्र आले. त्यानंतर आम्ही सर्वच ब्रँचेसच्या जे दिग्गज डॉक्टर्स आहेत या फील्डमध्ये आणि ज्यांनी सोसायटीसाठी चांगलं काम केलेलं आहे त्या सर्वांना या प्रकल्पामध्ये सहभागी व्हावं असं निमंत्रण दिलं. त्यामध्ये मग डॉक्टर किरण प्राणी आम्हाला अ, आमच्याबरोबर आले, डॉक्टर सोमशेखर पाटील आले, डॉक्टर भोमाज आले, गॅस्ट्रोएंट्रॉलॉजीचे डॉक्टर अभिमान पवार आमच्याबरोबर एकत्र काम करायला तयार झाले. डॉक्टर विक्रम जाधव जे सिनियर डॉक्टर आहेत ते आले आणि या सर्वांना आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून आमचे टीचर आणि ज्यांनी आम्हाला मेडिसिन शिकवलं ते डॉक्टर टकले सर हे सुद्धा त्यामध्ये सहभागी झाले. आता या हॉस्पिटल उभारणीमधला मेन उद्देश जो आहे तो जे क्रिटिकली इल पेशंट्स आहेत की ज्यांना वेगवेगळ्या स्पेशालिटीच्या डॉक्टरांची, त्यांच्या सल्ल्याची आणि त्यांच्या मार्गदर्शनाची गरज असते, ते सर्व क्रिटिकली इल पेशंट्स एका छताखाली ट्रीट करता यावेत. आणि त्यामध्ये मग एखादा पेशंट डिफिकल्ट सर्जरीचा असेल की जो आपल्या प्रायव्हेट सेटअपमध्ये आपण सर्जरी करू शकत नाही, त्याला काही बॅकअपची गरज असते, मग ज्याला सर्जिकल I C यूची बॅकअपची गरज असते, असे पेशंट्स आम्ही ट्रीट करू शकतो. जे हृदयविकाराचे पेशंट्स आहेत, जे मरणासन्न अवस्थेमध्ये असणारे पॅरालिसिसचे पेशंट्स आहेत किंवा वेगवेगळ्या मेडिसिन किंवा इतर ब्रँचेसचे जे पेशंट्स आहेत त्यांना एका छताखाली चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट द्यावी या हेतून आम्ही सर्व एकत्र आलो आणि गेले तीन वर्ष आम्ही या हॉस्पिटलची उभारणी करत आहोत. आज हे हॉस्पिटल ए, साधारण पंधरा एप्रिलपासून आम्ही या हॉस्पिटलचं फंक्शनिंग चालू करतोय. उद्या येत्या रविवारी या हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ आहे. त्यासाठी आम्ही आम्हाला महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेब, प्रकाश आबिटकर साहेब या ठिकाणी येणार आहेत. चंद्रकांत दादा पाटील जे आपले पालकमंत्री आहेत तेही या ठिकाणी येणार आहेत. आणि त्याचबरोबर आपले खासदार विशालदादा पाटील आणि सांगलीचे सांगली मिरजेचे सर्व आमदार तर तसेच प्रतिष्ठित जे राजकीय नेते आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या हॉस्पिटलमध्ये सर्वच ब्रँचेसचे डॉक्टर्स असल्यामुळं आपल्याला कुठंही हा पेश एखादा पेशंट आला वेगवेगळ्या प्रॉ कारणानं तर त्याला बाहेर कुठं जाण्याची गरज भासणार नाही. आम्ही सर्व डॉक्टर तो पेशंट त्याचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मनापासून प्रयत्न करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट काय झाली आहे की दिवसेंदिवस सायन्समध्ये सुधारणा होत चाललेली आहे आणि क्रिटिकल केअर मेडिसिन ही एक सेपरेट महत्त्वाची ब्रँच तयार झालेली आहे. तर आमच्याकडं मेन हेतू या हॉस्पिटलचा आहे की क्रिटिकली इल पेशंट्स आम्ही ह्या छताखाली ट्रीट करणार आहे. त्यासाठी डेडिकेटेड साठ क्रिटिकल बेड्स या ठिकाणी असणार आहे. त्या त्या साठ क्रिटिकल बेड्स मध्ये असणाऱ्या रुग्णांचं जे तपासणी किंवा त्यांचं जे ट्रीटमेंट जी होणार आहे त्या ते या क्षेत्रामधल्या तज्ज्ञ जे असणार आहेत, इंटेन्सिव्हिस्ट आपण जे म्हणतो, त्यांच्या देखरेखीखाली चोवीस तास त्यांच्या देखरेखीखाली या रुग्णांची देखरेख होणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांना सपोर्टिंग अशी सर्व सिस्टीम आमच्याकडे कॅथलॅब आम्ही केलेले आहे. चा-, चांगल्या फिलिप्स कॅथलॅब आहे ज्याच्यामध्ये इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी होतील. आमच्याकडे डायलिसिस युनिट आहे, सहा बेडचं डायलिसिस युनिट आहे. डॉक्टर अमित गाडवे, त्याचबरोबर डॉक्टर राजीव गांधी सर आम्हाला या ठिकाणी सहकार्य देणार आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली डायलिसिस युनिट चालणार आहे. कार्डिओलॉजीची आमची जी टीम आहे ती मिरजेमधील दिग्गज डॉक्टर्स जे आहेत, डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर अमित जोशी आणि डॉक्टर योगेश जमगे हे या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर मिशन हॉस्पिटलमध्ये गेले पंचवीस वर्ष काम करत असलेले डॉक्टर धन धनवडे सर हेही आम्हाला या प्रकल्पामध्ये सहकार्य करीत आहेत. मिरजेमधील ज्या ज्या क्षेत्रामधले चांगले डॉक्टर्स आहेत ते सर्वच आम्हाला या ठिकाणी येऊन मदत करणार आहेत. त्यांचा सहकार्य, त्यांचा सल्ला हा आम्हाला मिळत राहणार आहे. डॉक्टर सोमशेखर पाटील हे डिफिकल्ट ऑब्स्टॅटिक पेशंट जे असतील त्यांचं मॅनेजमेंट या ठिकाणी करणार आहे. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते मॅनेजमेंट ते करतच असतात, परंतु ज्या केसेस आम्हाला पुढं रेफर करायला लागतात त्या केसेस या ठिकाणी ट्रीट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर डॉक्टर भोमाज, डॉक्टर अविनाश पाटील ज्यांची गेले पंचवीस ते तीस वर्ष सर्जरीमध्ये नाव आहे तेही या प्रकल्पामध्ये सहभागी आहेत. त्यांचंही वेगवेगळ्या सर्जरीमध्ये हातखंड आहे, तेही या ठिकाणी ऑपरेशन थिएटर्समध्ये त्यांचं योगदान देणार आहेत. डॉक्टर किरण प्राणी जे ऑर्थोपेडिकचे नावाजलेले डॉक्टर आहेत, त्याचबरोबर डॉक्टर गिरीश शिंदे, त्याचबरोबर डॉक्टर जी एस कुलकर्णींचे टीमसुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत करणार आहे. तर मिरजेचं रिप्रेझेंटेशन या हॉस्पिटलद्वारे होणार आहे आणि या हॉस्पिटलचा हेतू असा आहे की जी दिवसेंदिवस आपली वैद्यकीय सेवा ही महाग होत चाललेली आहे, कारण वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशन्स आलेले आहेत जी महाग आहे, खिशाला परवडणारी नाहीत. अशा वेळेला रिझनेबल रेट्समध्ये म्हणजे सर्वसामान्य रुग्णांना परवडणाऱ्या रेट्समध्ये आम्ही चांगल्या पद्धतीची स्टँडर्ड क्रिटिकल केअर या ठिकाणी देऊ इच्छितो. या या ठिकाणी आत्ता सध्या आम्ही कुठल्याही स्कीमसाठी जात नाही आहे, परंतु आम्ही हे बघणार आहोत की ज्या पद्धतीच्या कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये बिलांची आकारणी होते त्या पद्धतीची आकारणी या ठिकाणी होणार नाही. पेशंटच्या खिशाचा विचार इथं केला जाणार आहे. त्याचबरोबर आमचा व्यवहार हा ट्रान्सपरंट असणार आहे, म्हणजे पारदर्शी व्यवहार हे आमचं ह्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे जमलेले सर्व जे डॉक्टर्स आहेत हे आम्ही एकमेकांना चांगल्या विचारानं एकत्र बांधलेले डॉक्टर्स आहोत. समाजानं आत्तापर्यंत आम्हाला जे काय दिलंय त्याचं हे परतफेड आपल्या रूपानं ह्या रूपानं करायची ही एक भावना ठेवून आम्ही या ठिकाणी या क्षेत्रा या फील्डमध्ये, तुम्हाला माहीत आहे मिरजेमध्ये बरीच डॉक्टर्स हॉस्पिटल्स यायला लागलेले आहेत, सांगलीमध्ये मोठे मोठे हॉस्पिटल्स यायला लागले आहेत आणि हेल्थ सेक्टर कोविडनंतर प्रचंड प्रमाणात वाढत आहे. वेगवेगळ्या सुविधा, वेगळ्या तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी गेला तरी त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स आज यायला लागलेले आहेत. परंतु खऱ्या या क्षेत्रातल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सहभागाने आम्ही या हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे आणि त्यांचा एक्सपर्ट सल्ला तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. पेशंटची मॅक्झिमम काळजी कशी घेता येईल हे आम्ही बघू आणि एक चांगलं चांगल्या पद्धतीची रुग्णसेवा करून समाजसेवा आमच्या हातून घडो ही, ही आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्या एक्सपर्ट्सना विचारू शकता आणि तुम्ही आलात याबद्दल धन्यवाद. सध्या सध्या
इथं आरोग्य सेवा द्या- देण्यासाठी किती डॉक्टर अवेलेबल असणार आहेत किंवा किती डॉक्टरांचा सहभाग असणार आहे आणि हा प्रोजेक्ट उभा करायसाठी खर्च किती आला?
आपण बघतोय
प्रोजेक्टसाठी खर्च खर्च किती आला असेल अंदाजे?
साधारण आमचा आता ह्या प्रोजेक्टचं बजेट हे पंचेचाळीस कोटी रुपये झालेलं आहे. त्यामध्ये S B I State Bank of इंडियानं S state bank S B आयने आम्हाला मोठी मदत केलेली आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटने कोलॅटरल सिक्युरिटी देऊन आम्हाला लोन उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते लोन उपलब्ध करून त्याचबरोबर आमच्या इथले जे डॉक्टर्स यामध्ये सहभागी आहेत त्यांचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी यामध्ये घातलेलं आहे. आम्ही या ठिकाणी हेही सांगू शकतो सांगू इच्छितो की आम्ही यामध्ये बाहेरचे इन्व्हेस्टर्स कोणी घेतलेले नाहीत, म्हणजे नॉन मेडिकल इन्व्हेस्टर्स की जे पैसे गुंतवणूक करतात ज्याच्यामधून आपल्याला परतफेड होऊ शकते या भावनेनं केलेली असते, त्या पद्धतीची कोणतीही भावना या ठिकाणी ठेवलेली नाही. डॉक्टर्सनी स्वतः यामध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे, पण त्याचबरोबर बँक स्टेट बँक ऑफ इंडियानं आम्हाला मदत केलेली आहे आणि कर्ज देऊन आम्ही हा प्रकल्प उभा केलेला आहे. सर्व प्रकारच्या चाचण्या आमच्या लॅबोरेटरीमध्ये होणार आहे. चांगल्या पद्धतीची आमची लॅबोरेटरी आहे. या ठिकाणी डॉक्टर साबेरा तांबोळी पॅथॉलॉजिस्ट या त्या युनिटचा इन्चार्ज असणार आहेत. डॉक्टर गीता कदम मॅडम आहेत, डॉक्टर सुधीर कदमांच्या मिसेस त्या पॅथॉलॉजिस्ट आहेत, डॉक्टर जंगेंच्या मिसेस पॅथॉलॉजिस्ट आहेत, त्यानंतर डॉक्टर कदम म्हणून एक आमचे पॅथॉलॉजिस्ट पार्टनर आहेत त्यामध्ये. तर असे जवळजवळ पाच पॅथॉलॉजिस्ट लॅबोरेटरीमध्ये आमच्या फुल फ्लेज सर्व्हिस देणार आहेत. तसं आम्हाला रुग्णांचा सहकार्य मिळेल त्या पद्धतीनं आणि हॉस्पिटलची प्रगती कशी होईल त्या पद्धतीनं आम्ही ज्या अत्याधुनिक सुविधा आहेत त्या या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्यामुळे पेशंटची ट्रीटमेंट व्यवस्थित होईल.
अच्छा, म्हणजे फॉर एक्झाम्पल काय काय त्याच्यात म्हणजे
त्याच्यामध्ये सगळं C B C होईल, ब्लड शुगर होईल, क्रिएटिनिन होईल, ॲडव्हान्स थायरॉइड फंक्शन टेस्ट, ज्या काही हार्ट फेल्युअरच्या बी एन पी वगैरे सगळ्या टेस्ट, म्हणजे लॅब कुठलीही लॅब लॅब टेस्ट बाहेर पाठवण्याची गरज नाही.
सगळं टेस्ट असूनही रक्ताचं प्रमाण जे लागणार आहे फार छोटं, म्हणजे असं पूर्ण दहा एम एल पंधरा एम एल वगैरे नाही, कमी
आणि तुमच्या मागं जी
हां, कमी.
कमी.
पाईप दिसते लक्षात, ती ॲडव्हान्स आहे.
हं.
म्हणजे कुठल्याही आयसीयू मधला जो सॅम्पल घेतलेला आहे ते तीस सेकंदामध्ये, लक्षात.
ते ते एक महत्त्वाचं आहे.
याला न्यूमॅटिक असं म्हटलं जातं.
म्हणजे सॅम्पल पडून राहणार नाही ते.
हां.
सॅम्पल काढल्या काढल्या त्या ठिकाणी सिस्टरनी हे केलं त्या आयसीयू मधलं, त्या आयसीयू मधून डायरेक्ट ह्या पाईपमधून इथे येणार आणि विदिन पाच मिनिटामध्ये तो सॅम्पल.
हं.
म्हणजे पूर्वी कसं असायचं की कुठले ब्लड सॅम्पल पडून राहायचं, तो मामाने घेऊन यायला लागायचं, पण ते सॅम्पल डायरेक्ट तिथून या पाईपमधून काय इथं येणार, इथं त्याची ट्रीटमेंट होणार, ह्याचा रिपोर्ट सुद्धा लगेच ह्या पाईपमधून वर जाणार.
हां.
याच्या याच्यामध्ये अजून त्याची प्रोसेस चालू आहे.
हे ओढलं जाणार. हां.
याला न्यूमॅटिक सिस्टीम असं म्हटलं जातं.
हं.
याच्यामध्ये स्टेशन्स असतात, या ठिकाणी सॅम्पल्स लोड केली जातात. हे ॲटोमॅटिक म्हणजे मशीनद्वारे रोटेट होतं. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला I C Yula report जायचा आहे तर तो रिपोर्ट तिथं जाईल. I C यूचं सॅम्पल ह्या लॅबोरेटरीमध्ये येईल. तर ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणजे माणसाची मॅन पॉवर वाचवण्यासाठी केलेली आणि लवकर होण्यासाठी केलेली आहे यंत्रणा आहे. इकोकार्डिओग्राफी मशीन, त्याचबरोबर सॅमसंग कंपनीचं अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन आलेलं आहे, ते इन्स्टॉल.
Audio Jungle.